बापूंचा आदेश, अब्दुललाट पंचायत समिती निवडणुकीच्या रिंगणात विलास माने. पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हातकणंगलेचे आमदार अशोकराव माने यांच्या आदेशावरून देशभक्त रत्नाप्पाण्णा कुंभार सुतगिरणीचे संचालक व हेरवाडचे रहिवासी विलास माने यांनी अब्दुललाट पंचायत समिती निवडणूक लढवण्याची घोषणा केली आहे. यंदा अब्दुललाट पंचायत समिती मतदारसंघ अनुसूचित जाती पुरुष आरक्षित झाल्यानं अनेक वर्षांनी या समाजातील उमेदवारांसाठी संधी उपलब्ध झाली आहे. या संधीचं सोनं करण्यासाठी निवडणुकीत उतरण्याचा निर्णय घेतल्याचं विलास माने यांनी सांगितलं. ते म्हणाले, आमदार अशोकराव माने यांच्या मार्गदर्शनाखाली आणि कार्यकर्त्यांच्या विश्वासाच्या जोरावर आम्ही विकासाभिमुख पारदर्शक प्रशासन देण्यासाठी ही निवडणूक लढवणार असल्याचं सांगितलं. विलास माने हे गेल्या अनेक वर्षापासून सामाजिक आणि सहकार क्षेत्रात सक्रिय आहेत. त्यांनी सुतगिरणीच्या माध्यमातून कार्य केलंय. विलास माने हे आमदार अशोकराव माने यांचे निकटवर्तीय समजले जात असल्यानं त्यांच्या पाठीशी मजबूत राजकीय पाठबळ राहणार असल्याचं बोललं जात आहे. पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अब्दुललाट परिसरात चांगलीच चुरस निर्माण होणार आहे.